उठायचं आम्ही.
हा, बरोबर.
आम्ही आमचे प्रशिक्षणार्थी, आमची कोर कमिटी ठरवू ना. ठीक आहे, तिथून आम्ही उठायचा निर्णय घेतला. आम्ही गप्प बसणार नाही. ती डोक्यातून काढून टाका, सरकारच्या लक्षात आले.
अच्छा.
हा दुधाचा अभिषेक करून आपल्याला खुश करणारा बालाजी पाटील नाही आहे. हे अजिबात बालाजी पाटलाला कडून अपेक्षा करायची नाही. त्यांच्याकडल्या त्यांच्या कोर कमिटी मधल्या लोकांनी सगळं हे भरवलंय. अहो, मला तुम तुम्हाला खोटी खुश खुशी स्तुती करून मला जर काही पाहिजे असेल तर मी करेन ना. मला काही पाहिजेच नाही आहे तुमच्याकडून खोटी स्तुती करून.
नाही, मी तेच तेच म्हणत आहे, तेच म्हणत आहे की चाकूरकर साहेब, असं होतंय,
दार लावा पटकन. हा हा
मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मला माहिती आहे आपलं जेवण सुद्धा राहिलेलं आहे, साडे अकरा वाजले.
नाही नाही नाही, चलू द्या. मला तुमच्याशी
<chuckles>
मला मला तुमच्याशीच नाही कुणाशी, जो लोकशाहीची बाजू बुलंद करतो,
चाकूरकर साहेब, माझं
लो, लो जो लोकशाहीच्या लोकशाहीच्या बाजूने उभं राहतो आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही फोन करून मला पाचारण करता, हे माझं खूप मोठं भाग्य आहे सर.
माझं नाही चाकूरकर साहेब, मला
मी फार छोटा माणूस आहे, माझे कुणाचे डायरेक्ट संबंध नाहीत.
नाही, नाही.
मी फार फार छोटा माणूस आहे, मला भामट बोलता येत नाही सर. मला भपक्या मारता येत नाही, भपक्या. मी भपक्या मारणारा कार्यकर्ता नाही सर. जे आहे ते ओरिजिनल. उद्या हो आमचा खून करतील, दुसरं काय करणार आहेत. पण आम्ही जिवंत असेपर्यंत सत्याची बाजू घेणार, सत्याची बाजू मांडणार आणि सत्याची बाजू घेऊन लढणार.
तुकाराम महाराजांचं वाक्य आहे, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानले नाही बहुमता.
हा,
तुम्ही असंच करताय सध्या.
हो हो आ
सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता.
हा
म्हणजे जे सत्य आहे त्याचाच पाठपुरावा आम्ही करणार, की जरी लोक असत्याला सत्य मानत असतील तरी आम्ही सुद्धा त्याचा पाठपुरावा करणार नाही, तुकाराम महाराज म्हणतात.
हा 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 हा.
मला असं म्हणायचं चाकूरकर साहेब, चाकूरकर साहेब, मला असं म्हणायचं की लोकांचा हल्ली मुख्यमंत्र्यांसोबत रामराम जरी झाला तरी आम्ही त्यांच्यासोबत अर्धा तास बोललो, चर्चा झाली वगैरे वगैरे, भंपक भंपकपणा सांगणारे अनेक असतात.
बोला सर, बोला.
तुमचं बोलणं झालेलं आहे, तुम्ही तो प्रस्ताव थेट नाकारला.
हो.
खरं पाहिलं तर मी तुमच्या म्हणजे याला काळीज लागतं वाघाचं साहेब. आता तुम्हाला असं वाटेल की बा हा गुरुजनवाला मी तुमचा लाईव्ह घेतोय म्हणून काहीतरी तोंडावर गोड बोलायचं म्हणून बोलतोय. मी तोंडावरच्या भोंडा बिलकुल मारत नाही. मला जे खरं आहे ते पटतं. मी तुम्हाला अनेक वेळा कठोर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत.
होय.
म्हणून मी तुम्हाला म्हणतोय की साहेब, हा तुम्ही खूप जिगर दाखवलेला आहे.
होय.
पुढचं प्लॅनिंग कशा पद्धतीने राहणार आहे? कमेंट वाचू नका साहेब.
नाही नाही, कमेंट वाचू नको का? <laughs>
नाही, उगा वेळ जातो ना त्याच्यामध्ये, म्हणजे काय त्याला त्याच्यामध्ये काय अर्थ नाही.
यस, नाही काही हरकत नाही. अ, ज्या लोकांनी शेण खाल्लंय त्यांनी जर असं जर बोलत असतील तर त्यांच्याकडे बघण्याचं काही कारण नाही आहे.
हा.
मला एक सांगायचं आहे,
हम्म.
आम्ही लढा लढतोय, आमच्या बुद्धीनं लढतोय, आम्हाला कोण चालवत नाही. कोणचा शेठ बस म्हणला की बसत नाही आम्ही, आणि कुठला शेठ उठ म्हणला की उठत नाही. आम्ही आमच्या मेंदून आमचा मेंदू चालवतोय. आमच्या सत्सद विवेक बुद्धीला स्मरण करून आम्ही हा लढा लढतोय. आणि हा सर्वसामान्य बेरोजगार पोरांच्या न्याय हक्कासाठी लढतोय. ज्यांना आमच्यावर विश्वास नाही त्यांनी आमच्याबद्दल प्रतिक्रिया सुद्धा देऊ नये. ज्याला आम्ही नालायक आहोत असं वाटतंय त्यांनी आमच्याकडे यायचं कशाला? आम्ही तुम्हाला आमचं नेतृत्व घ्या म्हणून आलोय का?